पैसे नाही, बिना पैशाशी चाललोय. आणि एवढा ऊन आहे, नारळ पाणी पिण्याची इच्छा झाली तर द्या एक नारळ पाणी द्या. दोन दोन ट्रक येतात, टेम्पो ट्रक, बघूया थांबतात काय. थांबला थांबला, नाही जात. नील खांडे सर भेटलेत बघा आपल्याला. तर फायनली आपल्याला एअर कंडिशन वाली लिफ्ट भेटली बघा. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर काल बघितलंच तुम्ही, आम्ही त्र्यंबकेश्वरला पोचलो आणि महादेवांचे दर्शनही घेतले. आणि त्यानंतर म्हणजे त्याच्या आधीच आपण श्री गजानन महाराज शेगावमध्ये जशी संस्था आहे तिथे पण आपण स्टे केला आणि खूप भारी स्टे होता. फक्त सत्तर रुपयामध्ये आपल्याला बेड मिळाला होता. जर तुम्ही येताय त्र्यंबकेश्वरला तर नक्की भेट द्या श्री गजानन महाराज संस्थेला, तुम्हाला आवडेलच आवडेल. इकडचा स्टे, ॲम्बियन्स सर्व काही खूप छान आहे आणि सर्व सुविधा आहे. तर इकडे तुम्ही हॉल बघताय आणि इथे हा आपला मित्र हितेन ठाकूर. कशी झाली सोय? झोप मस्त ना, एकदम फ्रेश झालंस ना?
मस्त झाले आज, मस्त झोप लागली.
आणि हॉलमधनं बाहेर पडल्या पडल्या तुम्हाला गजानन महाराजांचे दर्शन पण करता येते. हा बघा किती मोठा मंदिर दिसते तुम्हाला श्री गजानन महाराजांचा. गरम पाणी, जेवण, नाश्ता. काल रात्री आपण चेक इन केला ना, सकाळी आठ वाजता हॉलवाला चेकआउट असते. रूमची जास्त माहिती नाही, पण सर्व काही सुविधा आहे तिकडे. तर काय प्लॅन आहे आज, आपण कुठं जाणार आहोत?
आज आपण डायरेक्ट वणीला जाणार आहोत. सेवन्टी थ्री किलोमीटर आहे काहीतरी.
हां, होईल ना मग?
आरामात. काल आपण एकशे तीस केला, आज सेवन्टी थ्री आहे.
हां हां
पण आपल्याकडे चॅलेंज आहे तिथं जाऊन पण तो तिकडेच समजेल आपल्याला.
हां आहोत आता आपण श्री गजानन महाराजांच्या भक्त निवासामध्ये. आता जाऊन दर्शन घेऊया आपण महाराजांचे. चला तर दर्शन करून आलोय. कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून बाहेरनंच तुम्हाला मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केला. आता नाश्ता करूया ना.
आता नाश्ता.
हां, काल सात्विक जेवण जेवलो आम्ही, आता सात्विक नाश्ता करूया आपण. चला, गरम गरम पोहे खालेत आणि गरम गरम चहा प्यायलाय आणि आता निघालोय त्र्याण्णव किलोमीटरच्या प्रवासाला ना, कुठे?
हो, वणीच्या गडावर.
वणीच्या गडावरती. तर बोला Saptashrungi माते की जय.
जय.
तर नाश्ता केल्यानंतर भरपूर चाललो आम्ही. आता आपण लिफ्ट घेण्याचा प्रयत्न करूया. कुठं चालला? आम्हाला वणीला जायचं आहे गडावर. आमच्याजवळ पैसे नाही, पण पैसे नाही, बिना पैशाशी चाललोय. पैसेच नाही, घरनं पैसेच नाही घेऊन आलो. चला, thank you थांबवल्याबद्दल.
चल, thank you Prathamesh, दहा किलोमीटरची लिफ्ट दिली. नक्की शुभेच्छा पाठवा आपल्या मित्रासाठी. तर दहा किलोमीटर नंतर आणखी एक लिफ्ट भेटली ज्याने आपल्याला नाशिक हायवेच्या जवळपास सोडलं आहे. जेव्हा आपण सिटीमध्ये नो चॅलेंज करतो ना, Hitchhiking करतो ना, तेव्हा खूप मुश्किल होते. म्हणजे फोर व्हीलर तर थांबत नाही, हे टेम्पोवाले पण लोकल भाडे मारत असतात. डिपेंड राहायला लागतो आपल्याला बाईकवाल्यांवरती. बाईकवाले आपल्याला सोडतात पण त्यांचा पण जास्त मोठा रूट नसतो. पण भरपूर जण आहेत जे आपल्याला मदत करतात. तर आता आपला हितेन मित्र बहुतेक मागे राहिला आहे, त्याला थांबलो तर खूप कठीण होईल, म्हणून जेवढा आपण पुढे जाता येईल तेवढा जाण्याचा प्रयत्न करूया. चला, जसं मी तुम्हाला म्हटलं सिटीमध्ये खूप मुश्किल जाते लिफ्ट मिळायला. पण काय नाव तुझं? हां, तर शुभम मित्र भेटलाय आपल्याला. त्याचं काम असून सुद्धा आपल्याला तो एका जागेवरती सोडते जिकडनं आपल्याला म्हणजे लवकरात लवकर लिफ्ट मिळेल. Thank you Shubham, नक्की तुला Saptashrungi मातेचे आशीर्वाद लागेल. Thank you. दुपारीचे सव्वा अकरा वाजलेत आणि आलोय आपण आता पंचवटी कारंजा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे तिकडेच. आता इकडनं बघायला गेलो तर बासष्ट किलोमीटर आहे वणी, म्हणजे आपण ऑलमोस्ट तीस किलोमीटरचा प्रवास केला आहे. आणि एवढा ऊन आहे, काय नारळ पाणी भेटलं आहे आपल्याला. नारळ पाणी पिण्याची इच्छा झालेली आहे. सर द्या एक नारळ पाणी द्या, पतली मलईवाला द्या. तिथे पाऊस पडते की नाही आज? हां, पाऊस पडतोय पण आज कमी आहे सांगतात बघ. चला, ऐंशी रुपयाचा नारळ प्यायलोय, आता जाऊया, बघूया काय लिफ्ट भेटतंय ती. हा, वणी मातेच्या दर्शनाला. चला चला. तर फायनली आपल्याला एअर कंडिशनवाली लिफ्ट भेटली बघा. दीपक सर आहे तिकडे. नमस्कार.
नमस्कार.
हो, कुठले तुम्ही?
मी प्रॉपर नाशिकचाच.
प्रॉपर नाशिकचेच ना?
हो.
Thank you. हात दाखवला आणि थांबलोय. आम्ही मुंबईपासून वणीपर्यंत चाललो आहे.
ओके.
आज तिसरा दिवस आहे. पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे ना भिवंडीला, तिथे गेलो, नंतर त्र्यंबकेश्वर आणि आता त्र्यंबकेश्वरनं वणीला.
हो. ओके. वणी.
हो, तर धन्यवाद. <laughs> Thank you. कुठपर्यंत चाललं?
मी आता तळेगाव.
तलेगाव. तलेगावपर्यंत आहेत सर आपल्यासोबत. आता मस्तपैकी गाडीचा प्रवास एन्जॉय करूया. धन्यवाद. ओके, thank you sir तिथपर्यंत सोडण्यासाठी. तर तलेगावपर्यंत सोडलाय आपल्याला. खूप ऊन आहे, खूप ऊन आहे सांगत होतो. आणि बघा एवढ्या गरमीमध्ये वणीला जाण्यासाठी आपल्याला डायरेक्ट एअर कंडिशन गाडी भेटली. आता इकडनं ऑलमोस्ट तीस चाळीस किलोमीटर असेल, बघूया किती किलोमीटर आहे मॅपमध्ये आणि मग लिफ्ट घेऊन अजून पुढे जाऊया. हा ट्रकवाला थांबतो काय, बघत पण नाही बिचारा. तर नुकताच मी चेक केलाय, सत्तेचाळीस किलोमीटर अजून बाकी आहे. सत्तेचाळीस किलोमीटरचा प्रवास कसा घडणार ते बघूया आपण. दोन दोन ट्रक येतात, टेम्पो ट्रक, बघूया थांबतात काय.
थांबला थांबला. वणीला जायचं. वणी
दादा इथं दिंडोरीपर्यंत आहे.
नाही जात?
नाही, वणीला नाही, इथं चालली.
मागे बसू काय?
नाही, इथं चालली दिंडोरी.
हा, तिथपर्यंत जात तिथपर्यंत थोडे बसू. दिंडोरीला चाललेत काय तुम्ही?
हो, दिंडोरी
आम्ही लिफ्ट मागत मागत चाललोय वणीला.
हा.
Thank you.
या दरवाजा.
या या.
कुठं आले?
मुंबई मुंबईवरनं आलो. हा मुलगा काय तुमचा?
हा, मुलगा आहे राहुल.
काय नाव आहे याचं? राहुल. हा, मस्त शिकलाय बघा गाडी चालवायला.
आम्हाला शिकलं
हा हा, बरं वाटलं. Thank you थांबवल्याबद्दल.
काय नाही हो, हेल्प करायलाच पाहिजे सर्वांनी.
हो, बरं वाटलं. Thank you. चल राहुल मित्रा, धन्यवाद इथपर्यंत लिफ्ट देण्यासाठी. आणि राहुलचे बाबा पण दिसतात बघा. ॲक्च्युली बाबांना मदत करायला आलाय तो. हां, तुमचा हात फ्रॅक्चर आहे ना? हां, यांचा हात फ्रॅक्चर आहे म्हणून गाडी चालवायला आलं बघा. बरं वाटलं तुला भेटून. चल, ऑल the best. आणि तुझा पण चॅनल आहे ना यूट्यूबला?
हो.
काय नाव आहे?
राहुल चव्हाण.
राहुल चव्हाण. राहुल चव्हाण ब्लॉग्स वगैरे काय नाही पुढे नुसतं?
गाड्यांचे ब्लॉग टाकतो आम्ही.
काही नाही.
हां, राहुल चव्हाण गाडींच्या ब्लॉग्स टाकतो बघा. इंटरेस्टिंग वाटले तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
चला, टेम्पोमधनं उतरलो आणि ज्ञानेश्वर साहेब भेटलेत बघा. त्यांना असाच हात केला मी आणि बोललो वणीला चाललं, तर त्यांचा पण रिप्लाय आला की ते पण वणीलाच चाललेत. चाललेत ना?
हो.
हां, ज्ञानेश्वर साहेबांनी आता आता आपल्याला डायरेक्ट लिफ्ट भेटली बघा. हां, तर म्हणजे सुरुवातीला थोडा त्रास झाला उन्हाचा, त्याच्यानंतर एअर कंडिशन गाडी, टेम्पो आणि आता डायरेक्ट आपल्याला वॅगनर भेटली, ती डायरेक्ट वणीला जाते बघा. देवच पावला असं वाटतंय. धन्यवाद. आम्ही मुंबईवरनं आलोय बिना पैशाची लिफ्ट मागत मागत ट्रॅव्हल करून, असंच चॅलेंज घेऊन.
का बरं? हा हा
हां, तर तुम्ही तुमची पण एक मदत झाली. नवरात्री स्पेशल व्हिडिओ चालू आहे आमचे.
हा हो.
ओके, देवी मातेचा तुम्हाला पण आशीर्वाद लागेल. Thank you. चला आता जाऊया डायरेक्ट वणीला. बोला Saptashrungi माते की जय. चला, जेव्हा त्यांच्या गाडीमध्ये मी बसलो आणि ते म्हणाले होते मला की वणीला जाणार, माझ्या एकदम डोळ्यासमोर देवी मातेचीच प्रतिमा आली आणि असं वाटलं की एकदम गडापर्यंत सोडणार आहेत ते, पण नाही, त्यांनी वणीपर्यंत सोडलंय मला. आणि इकडनं वणी गड तेवीस किलोमीटर अजून आहे. अजून तेवीस किलोमीटरचा प्रवास आपल्याला करायचा आहे बघा. वणी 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 गड गड चालते हो.
तर सुनील खांडे सर भेटलेत बघा आपल्याला, ज्यांनी मला बघितलं मी पायी चाललोय, त्यांनी स्वतःहून येऊन मला आवाज दिला आणि सांगितलं की मी तुला साडेचार किलोमीटर पुढे सोडतोय. धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तुम्ही पण वणीच्याच मार्गाने चाललेत.
आमची द्राक्ष शेती आहे, त्या शेतीच्या कामानिमित्त आम्ही वणी Saptashrungi रोडवर असलेल्या चामदरी या गावी चाललो आहे. ते सदर गाव सात किलोमीटरवर आहे इथून, तिथपर्यंत मी यांना लिफ्ट देणार व सोडून देणार. यांच्या पुढील प्रवासास माझ्या लाख लाख शुभेच्छा. आई भगवती यांना उदंड आयुष्य देवो आणि देशाची व सर्वांची सेवा हो.
Thank you, thank you. तर देवी मातेनेच पाठवलेले सर्व देवी मातेचे भक्त आहेत जे आपल्याला कुठं ना कुठं मदत करतायत बघा. बोला Saptashrungi माते की जय.
की जय.
धन्यवाद सर, खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. हा, तर सुनील खांडेकर सर आहेत. तर हा जो गड दिसतो तो कोणता आहे?
हा Saptashrungi देवीचा गड, कसबे वणी, नांदुरी पण नांदुरी व वणी येथून दोन ठिकाणून जुने पायवाट आहे.
हा, आणि ओके,
ही पायवाट साधारण सोळाव्या शतकात शिवाजी महाराजांच्या काळात झालेली पायवाट आहे. ही पाय येलो कलरचं दिस गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथं.
ते आपल्याला येल्लो कलरचं मंदिर दिसतंय.
ते
मग आता या पायवाटेने कोण नाही जात?
पायवाटेला आपल्याला आता येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेकरिता सर्व भाविक हे त्र्यंबकेश्वर व नाशिक येथून हे कावाड घेऊन त्या कावाडेत तिथल्या गोदावरीचे पाणी आणून सदर आई भगवतीला स्नानासाठी त्या दिवशी कोजागिरीला बारा वाजेपर्यंत त्या कोजागिरीचा उत्सव चालतो व त्या कार्यक्रमासाठी तीन दिवस हजारो भाविक इथं पायवाटेने जात असतात.
हा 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 आहे ना, म्हणजे जुन्या काळातली पायवाट आहे ना.
जुन्या काळापासून ही सदर हा
हा, हे बघा, जुन्या काळातली अठराव्या शतकातली ही पायवाट आहे बघा, मस्त. हा, आणि गड बघा किती मोठा दिसतोय ते तुम्हाला, खूप भारी. खूप धन्यवाद देईन तुम्हाला चांगली माहिती देण्यासाठी. तर पौर्णिमेच्या टायमाला येताय तुम्ही Saptashrungi मातेला, तर या पायवाटेने नक्कीच जावा, खूप भारी नजारा बघायला मिळतोय ना इकडनं.
Yes yes yes.
हां, चालेल चालेल, चला. हां, तर यांची शेती आहे इकडे, त्या शेती ग्रेप्सची, द्राक्षाची शेती तिथपर्यंत आपल्याला सोडणार आहेत आणि छान माहिती दिली बघा. Thank you. खूप छान लिफ्ट भेटली आपल्याला या टायमाला. सात किलोमीटरचा प्रवास करून दिलाय, म्हणजे तेवीस किलोमीटर होता, आता फक्त सोळा किलोमीटर राहिलाय. आणि छान नजाराही दाखवला आणि छान माहितीही दिली आपल्याला. तर आता सोळा किलोमीटर फक्त बाकी आहे, आता तिथपर्यंत घेऊन जायला कोण आता देवी माता आपल्याला पाठवते ते बघूया आपण. तर मोहित सर होते ज्यांनी आपल्याला फक्त दोन किलोमीटर दूरवर पार्किंग आहे तिथपर्यंत सोडलाय. Thank you, thank you, thank you.
Happy journey sir.
<laughs> तर मंडळी दोन वाजून तीस पस्तीस मिनटं झालेत आणि आम्ही आलोय Saptashrungi मातेच्या पायथ्याशी. ही बघा कमानी, श्री Saptashrungi निवासी देवी ट्रस्टची कमानी दिसते. आणि या टायमाला आपल्यासोबत हितेन होता ज्यांनी हा चॅलेंज पूर्ण केलेला आहे. तर खूप खूप आभार आणि खूप खूप सु- धन्यवाद तुला.
खूप धन्यवाद, धन्यवाद. मस्त मस्त वाटलं एकदम चॅलेंज करून.
हा
पहिला चॅलेंज होता आमचा प्रणित दादाचा आणि माझ्या सोबत.
हा हा
पण अं, मला असं वाटलेलं पहिले भीती वाटत होती, पण नंतर प्रणित दादा बोलते काही नाही होणार, चल चल चल.
हा हा.
मग बोललो जाऊ दे. प्रणित दादा बोलते चला. आलो, झाला दर्शन. नाही दर्शन नाही, आता जायचं आपल्याला अजून पायथ्याशी
म्हणजे इथपर्यंत आपण येण्याचा जो चॅलेंज केला होता तो कुठं ना कुठं पूर्ण झालेला आहे.
तो कम्प्लीट झाला.
तर आजचा प्रवास कसा होता तुझा?
आजचा प्रवास मस्त होता, फक्त मधीत मला लिफ्ट भेटली नाही, पण आजचा प्रवास बोललाच ना तर अख्खा बाईकवरच होता.
हा. आज मला देवी फुल म्हणजे प्रसन्न झाली माझ्यावरती. सुरुवातीला जेव्हा आपण नाशिक सिटीमध्ये होतो तेव्हा लिफ्ट मिळायला मुश्किल होत होती, ऊन पण लागत होता.
हा,
त्याच्यानंतर एअर कंडिशनर गाडी माझ्यासाठी पाठवली, त्याच्यानंतर ट्रक आणि शेवटी अजून एक म्हणजे फोर व्हीलर पाठवून आपल्याला इथपर्यंत म्हणजे समजलंच नाही एवढा भारी प्रवास झाला.
बापरे.
तर मनापासून सर्वांना धन्यवाद देईन ज्यांनी कोणी आपल्याला सपोर्ट केला या चॅलेंजमध्ये, चांगल्या चांगल्या कमेंट पाठवल्या त्यांना सर्वांना.
चाल,
आणि तसंच आपला हितेन मित्राला पण धन्यवाद देईन की त्यांनी आज भारी चॅलेंज कंप्लीट केला.
तुझ्या मुलं पहिल्यांदा असं काहीतरी चॅलेंज केलाय आणि मला पण लोकही भरपूर सारा प्रेम आणि कमेंट पाठवल्यात चांगल्या चांगल्या.
हा हा तर अजूनपर्यंत आपलं आमचा दोघांचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मध्ये तुम्हाला नवरात्रीमध्ये Saptashrungi मातेचे दर्शन करायला मिळणार आहे.
पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हा, तर आवडला ना आजचा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला, thank you Hiten.